Sky, gazing far.
आई माऊलीचा
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yatar, happy.
माझं कोणी देवा जात कोणी देवा
माऊलीचा एकविरा माते की. आरतीला सगळी लोक मग घाबरतात, पण आपलं बिन चढलाय ना पाचशे इथे बघ जास्त आहे. एकविरा माते की आई माऊलीचा आहे आहे. गाईस भाई फुल होतो ना.
ये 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 ये.
दिनेश काय बाप्पा हे
बघू पाणी कसं येईल तिथलं.
कसं आहे टेस्ट?
एकदम छान, मस्त, खरंच गोड एकदम. वा वा.
सो हॅलो मित्रांनो, स्वागत आहे नवीन ब्लॉग मध्ये. सो मित्रांनो, आज आईच्या गावचाच ब्लॉग चालू केलाय. तर मस्त आहे की आज येतरचा आहे नवस, तर नक्कीच ब्लॉग एंड पण बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपली व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. सो आपण एक दिवस वस्तीला होतो, तर आजचा दुसरा दिवस आहे. तर आज मस्त आहे की सगळे आपले अख्खी मंडळी उठले, तर आता जाऊ मस्त एक आईच्या दरबारात. नक्कीच ब्लॉग एंड पण बघा आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा. आईच्या कृपेने आपल्या लवकरच पाचशे कंप्लीट होतील. चला आता जाऊ. आई सगळ्यांची तयारी चालू आहे, सगळी गजरे गजरे घालतात. तर ना मम्मी पालणी सजावट करते आणि या येतरचा बर्थडे पण आहे, तर पहिले केक कापायचा आहे, नंतर वरती जायचंय. नाणे सांगते आम्हाला पण ब्लॉग मध्ये घ्यायचं. मम्मी सजवत आहे, सगळी मंडळी रेडी झाले. आत्या आहे का? आत्या आत्या बोला का बाई बघा आपल्या लगेच नाचा चाललाय. बघा ना किती बाई दुःखात आहे. काय आलं बाई? झालं काय? चेतन भाऊ बघा याला काहीच कसलीच घाई नाही, बादशाह का बसलाय एकदम चिल मध्ये. काय गाई सकाळीच गुचकी लागले. येतात बघा आपला कसला भारी लोक केलाय.
पुढवर पुढवर
Far, Into the night, I raise my hand to the fire.
आपल्या यथार्थ बर्थडे पण आहे. बार बार दिल ये त्याचा पहिला बर्थडे. काहीच यथार्थ बर्थडे पण आहे.
Gazing far into the night, I raise my hand to the fire, but it's no use, cause you can't stop it from shining through.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yatar, happy birthday to you. God bless you, may God bless you, happy birthday dear to हे काय
बस झालं, मग नाही खाणार तर बघ.
नको काही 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 जस्ट म्हणजे केक कापून घेतला आता.
माझा कोणे देवा जात, कोणे देवा जाते, बाल बाला येरुबाईला जाते, देव एकविरायला जाते.
अरे नीट राख, चला आता काकू नीट राख. काकू नीट राख. आता बघ नाही.
माऊलीचा एकविरा माते की
घरी जरी घराची घातल्या कासराच्या, घातल्या धोतराच्या कासा, नेसल्या धोतराच्या कासा.
किट्टू. गाईज नानी लय भारी गाणे बोलतोय.
ए चैताली ताट घे.
मित्रांनो आता आपला नवस निघलाय आणि आम्ही चाललो आईच्या दर्शनाला. कोंबडा घेतलंय बोरो कसं मग.
इबलाला.
मम्मी कशी गाणी बोलतो मग. हाय माऊलीचा दो दो एकविरा माते की.
सो मित्रांनो, जस्ट कालच्या दरबारात दर्शन घेतलंय. कार्तिक बघू, हे कार्तिक बघू इथं. वाय ना डेंजर. गाईस आता चाललोय वरती. आता काही गर्दी नाही. बघू आता वरती जाऊन समजेल कसं काय आहे. लगेच दर्शन आहे मला तर वाटतंय. तर वाजले साडेआठ. सो मित्रांनो, पहिले इकडे पाच कापूर पेटवतात आणि मग चालू करतात पायर चढायला.
पाच पायरी
गाईस आता चाललंय आता मस्तपैकी त्या दरबारात. सुकून वाटतं गाईस, काय आवाज नाही आणि काय पब्लिक पण नाही आता. मित्रांनो असं चढतंय. भाई आमचा दमलाय. कार्तिक भाई वन चढला गाईस सगळे का. अरे कोंबडे होता लगा एकटाच. कार्तिकला सगळी लोक मग घाबरतात, पण आपला भाई बिन चढलाय ना. पाचशे इथे बघ जास्त आहे. आईला कोटी घेतले. कार्तिक भाई आपला वन साईज चढलाय कोंबडा. पाशा हे भाई
ए कपडे कपडे काढते उठ.
भाई विसरला.
झालं झालं. कोणी बसला का तुला? ए तुका म्हातारा आला बसला.
हॅलो आईच्या दरबारात लाईन तर काहीच नाही, थोडीशी पण गर्दी नाही मित्रांनो. खूप छान दर्शन होईल. बघू आता तिकडे व्हिडिओ काढून देतात का नाही. आपल्याला जमली तर काय. भाई म्हणतात कोंबडी घेऊन आलोय. उदो उदो आयलो आयलो एकविरा माते की आई माऊलीचा आय आय.
मित्रांनो, आईचा खूप भारी दर्शन घेतलाय, मन शांत आलं आता.
पाकी झाला आपल्या इथं.
मस्त की आता आपले भाईची होईल टकली.
बाईची.
आ!
हाय माऊली.
आता आपल्या केस जातील केस. गाईस भाई फोन होतो ना.
आ, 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 आ. ये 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 ये. ए, you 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 A you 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 ला ला ला.
आई माऊलीच.
मित्रांनो, आता आपली मला काय म्हणतो मटर पनीर बाल त्यांनी गाईस डाय मारली इकडे वरती. म्हणजे तू काय म्हणत आहे?
चिकन चिकन बनवते, चिकन मटन.
यो मटन अँड चिकन आहे घेतलं बनवत. बघू अजून सगळी काय लोक करतात आपली. हे आपले हे म्हणतात काय करत
जेवण करतोय.
जेवण. इथं बसले कांदा कापत, मला जेवण करताय. मी हाता आकला कार्तिक म्हणे टॅटू टॅटू बघा आपला टॅटू आहे. माझा टॅटू बघा. थांब एक थांब एक थांब ना. भाईने गणपती बाप्पा काढला ना आता डेंजर. आणि इथं नानी साहेब, नानी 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 याला काय बोलतात?
पाया पडू दे. याला आई या किवरी आईचा यो चोखा मान, सातीबायांचा चोखा मान, यो आईचा कोंबड्याचा मान. हा पोरावालांना सुख शांती लागू दे, माझ्या धीरनला पक्का मोठं होऊ दे, होऊ दे. हे बा.
हे अरे टाकल्या का टाकल्या काय आला? कुठं आलं आता?
आता भाजी लेणीला आलोय आपण.
भाऊने आम्हाला एक गाईस आपण कारले वाजत आहे एवढा काय सरळ सरळ पाहिलं बघ इथं. तनिष आपल्या एकटा आहे. आम्ही पाचच जण आलोय. नो इथं अशी लेणे जाऊ पण शकतो असं आतमध्ये. तनिष कुठं आलोय आपण? टायगर बघायला. मस्त आहे गाईस, फर्स्ट टाइम होता.
हे काय लुक आहे यार,
मस्त आहे भावा यो बघा.
खूप छान व्ह्यू आहे इथे. काय व्ह्यू दिसतोय, वाव मस्त.
सनसेटला खूप भारी होईल पण.
Tanish, I love you.
Tanish काय बाप्पा हे
Tanish, I love you.
पूर्वीच्या काळातल्या त्याच्यामध्ये साठा करून ठेवायचे पहिले.
काय
सोना चांदी.
म्हणजे हे पहिल्या जमान्यातलं आहेत सगळा. कारण पाणी बघा कसला साफ आहे गाईस, एकदम क्लीन.
क्लीन एकदम.
आणि छोट्याशा मासा पण आहेत.
आम्ही पाणी भरलं इथून, आम्ही पाणी भरला थोडस पिला बी. गोर आहे गोर,
बघू पाणी कसं आहे लागतं इथलं.
कसा आहे टेस्ट?
एकदम छान, मस्त, खरंच गोड एकदम.
गोर आहे ना.
वा वा.
To hold the powers of the sun.
पहिल्याच्या जमान्याचं बेडरूम वाटतं. तुम्हाला असेल नक्कीच सांगा कमेंट करून. कसं आहेत बघा इथे, सुंदर जागा आहे, पहिल्याच्या जमान्यातलं गाईस. आणि इथला व्ह्यू बघा.
तुम्ही रुसल्या ग बाया लोका ग, तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
अंगण अंगण अंगण,
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार. हे सोनियाचे नातान माझ्या बाया झायल्या गान, बाया झायल्या गान म्हणतान सोनियाचा हार.
अरे अंगण गेला अंगण. सगळे लोक जेवायला लागते, सगळे प्यायला बसले इथं, सगळे खेळतात. आपल्या जेव्हा खाली खेळते, ही एकटी इथं खेळते. सगळे एवढे लोक आले. बालू भाई जरा इथं जरा बालू भाईचा डोळा लाल झालाय. तुम्ही आजचा ब्लॉग बघितला असेल, सेकरला आलतो आपला मस्त खूप भारी दर्शन झाला, आईची भेट पण घेतली. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा. आपली व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसेल आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा. आपण तीन हजार पाचशेचा खूप जवळ आहेत, लवकरच कंप्लीट करू. तर bye guys.
Like you.